शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी आता ऊस लागवडीचं नियोजन जे आहे ते करत आहेत आणि त्या अनुषंगानं लागवडीसाठी रोपांचं पण जे आहे ते बुकिंग चालू झालेलं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न आता आपण पाहतोय की समजा 5 बाय 5, 5 फुटाची सरी असेल आणि 1.5 बाय 1.5वर जे आहे ते आपण रोपाचं दोन अंतर जे आहे ते ठेवल्यास किती रोपं लागतील, असे बरेच शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहे ते इथं येत आहेत. तर त्या अनुषंगानं दोन गोष्टी आपण इथं करू शकतो. एक आहे VSIचं इनबिल्ट कॅल्क्युलेटर आहे, वेबसाईटला जाऊन आपण ते करू शकतो, पण त्याला काही टेक्निकल एरर आहेत. 6 फूट 7 फुटाच्या सरीला किती रोपं लागतात ते त्याच्यामध्ये दाखवत नाही आहे. तर ह्याच्यासाठी आपण ही फाईल इथं ग्रुपला शेअर केलेली आहे. ही फाईल सर्वांनी जे आहे ते स्टार करून ठेवा तुमच्या मोबाईलमध्ये. आणि हे फाईल आपल्या मोबाईलमध्ये ओपन करण्यासाठी एकतर गुगल शीट हे ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्ही डाउनलोड करून घ्या किंवा मायक्रोसॉफ्ट एक्सेल हे जे आहे ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या. तर आता हे डाउनलोड केल्याच्यानंतर ही फाईल आपण ओपन करायची आहे. आता माझ्याकडे मायक्रोसॉफ्ट एक्सेल आहे, तर ते फाईल मी आता ओपन केली. हे फाईल ओपन झाल्याच्यानंतर बाकीचं कुठंही जे आहे ते बॉक्समध्ये आपण कुठं काही टायपिंग वगैरे करायची नाही आहे, कारण की फॉर्म्युले लावलेले आहेत ह्याला. हे फॉर्म्युले जर हे झाले तर मग तिथं एरर येऊ शकतो. म्हणून फक्त काय करायचं आपल्याला, हे फक्त 3 बॉक्समध्ये आपल्याला खेळायचं, म्हणजे टायपिंग करायची. कुठं तर 2 ओळीतील अंतर फुटामध्ये, म्हणजे सरीतलं अंतर किती तुम्ही ठेवणार आहे. समजा एखाद्या शेतकऱ्याचं जे आहे ते 5 फूट अंतर त्यांनी ठेवलं असेल किंवा 6 फूट धरू आपण, 6 फूट अंतर जे आहे ते 2 सरीतलं असेल आणि त्यांना हे अंतर ठेवून 2 रोपातलं अंतर जे आहे ते समजा 2 फूट ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे 2 फूट असं टाकायचं आहे. आणि त्यांचं क्षेत्र आहे समजा 1 एकर क्षेत्राचं गणित काढायचं तर इथं खाली 1 एकर म्हणजे इथं दिले बघा किती एकर क्षेत्रावर रोप लागवड करणार आहे, तर इथं 1 आकडा टाकला. तर 6 फुटाची सरी आणि 2 रोपातलं अंतर जे आहे ते 2 फूट जर ठेवलं आणि 1 एकर क्षेत्राचं जर आपण गणित काढलं तर तिथं जे आहे ते आपल्याला इथं दाखवत आहे 3630. अशा पद्धतीनं जे आहे ते आपल्याला रोपं लागणार आहेत. दुसरा विषय, आता समजा एखाद्या शेतकऱ्याला जे आहे ते 7 फुटावर लागवड करायची आहे, म्हणजे त्याचं जे काही अंतर जे आहे तर ते त्यांना ठेवायचं आहे 7 फूट. तर ह्या 6 ऐवजी आपल्याला इथं 7 टाकायचं आहे आणि हे राईट करायचं आहे. आणि खाली समजा तिथं जर तुम्हाला 2 ऐवजी 2 रोपातलं अंतर जे आहे ते 1.5 फूट ठेवायचं आहे, तर अशा पद्धतीनं तुम्ही 1.5 फूट ठेवू शकता आणि हे राईट करू शकता. तर हे जे आहे आलेलं उत्तर जे आहे ते 1 एकर क्षेत्रासाठी 2 ह्याच्यातलं जे काही अंतर तुम्ही सरीतलं 7 फूट ठेवलं आणि 1.5 फूट 2 रोपातलं अंतर ठेवलं तर 4148 रोपं जे आहे ते आपल्याला लागतील. समजा एखाद्या शेतकऱ्याला डायरेक्ट आता हे जे आहे ते 1 एकरावर न काढता समजा 4 एकराचं गणित काढायचं आहे, तर डायरेक्ट इथं 1 ऐवजी 4 असा आकडा आपण टाका एकरेच्या तिथं. ते 4 एकर क्षेत्रासाठी आपल्याला 16,594 जे आहे ते रोपं लागतील असा ह्याचा अर्थ होतो. अशा पद्धतीनं आपण जे आहे ते हे म्हणजे रोपाचं गणित जे आहे ते 1 एकर क्षेत्र असेल किंवा किती जेवढं तुमचं क्षेत्र असेल त्याच्यासाठी अशा पद्धतीनं तुम्ही रोपांचा आकडा जो आहे तो तिथं लागणाऱ्या रोपांचा आकडा काढू शकता. ह्याच्यात एक करायचं आहे की तुटाळ वगैरे होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडेसे वाढते रोपं जे आहे ते आपण तिथं घ्यायचे आहेत.